कोळी महादेव अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र विना अट द्या, आदिवासी कोळी महादेव जमातीचे जिल्हा कचेरीसमोर धरणे आंदोलन. akola जिल्ह्यातील तालुक्यातील काही गावे अनुसूचित जमाती उपाययोजना क्षेत्रात टी एस पी संबोधनेबाबत शासनाने स्पष्ट निर्देश दिले आहेत. तरीही त्या गावातील कोळी महादेव अनुसूचित जमातीचे उमेदवाराला कोळी महादेव अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र उपविभागीय अधिकारी कार्यालय akola व अकोट येथून कोळी महादेव अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत. त्याविरोधात आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी टी एस पी सातपुडा महादेव डोंगर कोळी आदिवासी सेवा संस्थेच्या नेतृत्वात आदिवासी कोळी महादेव जमातीच्या नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय अकोट akola येथून कोळी महादेव अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र विना अट वितरित करण्यात यावे अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केलेली आहे.
मी ॲडव्होकेट मंगेश बुटे. आज मी माझे कोळी महादेव समाजाचे सर्व akola जिल्ह्यातील माझे जे कोळी बांधव आहे, आमची जी मुख्य मागणी होती की कोळी महादेव जातीचे जात प्रमाणपत्र विनाअट मिळण्यात यावे, त्यासाठी मागच्या महिन्यात आम्ही उपोषणाला बसलो होतो. आमचं पाच दिवस उपोषण चाललं. माननीय आमदार रणधीर सावरकर यांनी स्वतः येऊन आमचं उपोषण सोडवलं आणि त्यांनी आम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये कोळी महादेव जातीचे जात प्रमाणपत्र मिळवून देतो असे आश्वासन दिले. त्याच आधारावर आठ दिवसांनी माननीय कलेक्टर साहेबांनी एक पत्र काढलं होतं, ज्यामध्ये असं नमूद केलं होतं की विनाअट जात प्रमाणपत्र देण्यात येईल. पण असे असतानासुद्धा आमच्या समाजातील कोळी महादेव समाजातील हजारो प्रस्ताव प्रलंबित असताना अजूनपर्यंत आम्हाला कोळी महादेव जातीचे जात प्रमाणपत्र मिळाले नाही. त्यामुळे शासनाला आठवण करून देण्यासाठी आज आम्ही हे एक दिवसीय धरणे आंदोलन ठेवलेले आहे. आमची मुख्य मागणी आहे की आम्हाला एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा न मागता आणि आदिवासी विभागाच्या जी आरनुसार आम्हाला जात प्रमाणपत्र देण्यात यावं, जे की सध्या माननीय एस डी ओ साहेब हे समाज कल्याण विभागाच्या जी आरवरून आम्हाला जे जात प्रमाणपत्र देत आहे, तर ते आम्हाला एस बी सी आम्हाला सर्टिफिकेट मिळावे. हे सर्टिफिकेट आम्हाला गेल्या चाळीस वर्षापासून मिळत होते. दोन हजार अठरापर्यंत हे सर्टिफिकेट मिळाले, मधात काही कारणामुळे हे मिळाले नाही. आमची मागणी आहे की आम्हाला कोळी महादेव जाती जात प्रमाणपत्र देण्यात यावे. हा आमचा लढा आहे आणि यापुढेही जर आम्हाला जात प्रमाणपत्र मिळाले नाही तर हा लढा अजूनही तीव्र स्वरूपाचा होईल आणि वेळोवेळी आंदोलन होईल. अजूनपर्यंत हा वाल्ला समाजाचा जो लढा आहे हा वाल्मिक ऋषीप्रमाणे शांततेच्या मार्गाने सुरू आहे. जर शासनाने वेळीच दखल घेतली नाही तर ह्या वाल्मिकीला पुन्हा वाल्या बनून रस्त्यावर उतरल्याशिवाय हा समाज राहणार नाही. शासनाने त्वरित आमची दखल घ्यावी आणि आमची मागणी पूर्ण करावी. आम्हाला कोळी महादेव जातीचे जात प्रमाणपत्र विनाअट देण्यात यावे ही आमची मागणी आहे, ती शासनाने त्वरित पूर्ण करावी. जय वाल्मिक.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.